स्वप्नांची नगरी मुंबई दरवर्षी गणेश चतुर्थीच्या वेळी आनंदाने भरून जाते. पण तुम्हाला माहिती आहे का याची सुरुवात कुठून झाली? चला जाणून घेऊया मुंबईतील 5 सर्वात जुने गणपती मंडळ, जे दशकानुदशकं हा सण साजरा करत आहेत. पाचव्या क्रमांकावर आहे GSB सेवा मंडळ, ज्याची सुरुवात 1954 साली झाली. चौथ्या क्रमांकावर आहे लालबागचा राजा, ज्याची स्थापना 1934 साली झाली. तिसऱ्या क्रमांकावर आहे गणेश गल्ली, ज्याची स्थापना 1928 साली झाली. दुसऱ्या क्रमांकावर आहे चिंचपोकळी चिंतामणी, ज्याची स्थापना 1920 साली झाली. आणि पहिल्या क्रमांकावर आहे केशवजी नाईक चाळ मंडळ, ज्याची स्थापना 1893 साली लोकमान्य टिळकांनी केली होती. याच मंडळाने सार्वजनिक गणेश चतुर्थीची सुरुवात केली. हे मंडळ फक्त मुंबईच्या सणाचा भाग नाहीत, हे जिवंत इतिहास आहेत. या गणेश चतुर्थीला तुम्ही कोणत्या मंडळ पाहणार आहात हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया.